आयेचे फॅन्स इले.
त्यांच्यासाठी खास करून आली. त्या दिवशी आली ना, मला थोडंसं असं वाटलं, अरे बिचारे असं चालत येतात.
<laughs>
नवीन आली
तुझे फॅन्स, आयेचे फॅन्स. हा.
खाऊ.
आईसाठी गिफ्ट आणले नाही गिफ्ट.
तुमच्यासाठी माझ्याकडून आठवण म्हणून मी तुमची माहेरची आहे, म्हणजे ॲक्च्युली माझं हे माहेर आहे. तुम्ही माझी वहिनी म्हणा किंवा कोण म्हणा, असं समजून जाईल माझ्या वहिनी पण.
आहे, thank you.
नाही बसून नाही का?
खुर्ची घे ना, इथे घे ना खुर्ची.
माझ्यासारख्या तुमचा झाला.
ह्या मोडला ना, तर त्यामुळे मी खाली बसूच नाही शकत.
बसत नाही, होय
बसा बसा. I thank you म्हटलं. Thank you म्हटलं. जोरात ऐका घेऊ ना माका. काय घे, माका ऐकाक नाही येऊ.
Thank you. ही तुमची नात.
ही माझी नात आहे, मोठ्या मुलाची मुलगी. तिला घेऊन आली बरोबर. छोटी ती उठत नाही का लवकर, म्हटलं दुसरं माझी.
खूप दिवस आहे, खूप दिवस ती फोन करता माका, आज येतोय उद्या येतोय म्हणून. म्हटलं आहे बिझी आहे, आहे अजिबात टाइम नाही आहे. कारण लाकडा बिकडा तोडण्यात तो बिझी होता ना.
अगे नाही.
हे सगळं ऐकते मी. हे तुमची शूटिंग आहे ना, मी मध्ये मध्ये ॲक्च्युली बघत असते संध्याकाळची. आणि त्यातून कसं ना, ते परवा शोरूममध्ये टॉयलेट ठेवलेली असते ना अशी, लगीन केलं विचारत होते ना, लगीन केलं.
होय होय. खूप जुनी आहे, खूप जुनी आहे व्हिडिओ ती.
काय?
ती आता येता पाहिजे मी इकडे आल्यावर, गावाला आल्यावर पाहिजे. तर हसत होती मी, म्हटलं बघा ही मुलगी पण हसत होती, बघ काय विचारतात, लगीन केलं काय, लगीन केलं. हे घे खाऊ. आणि
ती बघते बघ कशी.
ती बघते ना कोण
ते तुला बघते. ते वहिनीच्या हातात, वहिनीच म्हण चालेल तो ना.
बिल्लू.
मी अरे तुझे करायला मला सटकन लाज वाटते थोडी.
नाही, असं काय नाही, आम्ही काय छोटे आहेत.
त्या दिवशी आली तर काय झालं, मी नॉर्मली आले होते, माझ्या हातातून काही सुद्धा आणलं नाही. मला असं वाटलं मी कशी गेली, काय खाऊ सुद्धा नाही नेलं ना ह्यांना काय. तर ह्यावेळी म्हटलं की माझ्या आठवण म्हणून त्यांना एक त्याने आता इथं आलं होतं कसं भावाचं घर समोर आहे माझं, आमच्या घरात त्या पावसामुळे काही करताच नाही आलं. साफसफाई करायला कुठं भेटलं. आता कालपासून आमच्या घरात आम्ही जेवण करतो. समोर वडिलांचं घर आहे समोर आणि माझं त्यांच्या समोर मी बांधलं आहे.
होय. घरी जाऊन मुलांना फोटो दाखवला मागचा, मागे शूट केले, म्हणजे फोटो फक्त काढलेला दाखवले. म्हटलं Mandar shetye आणखीन त्यांची आजी. म्हटलं आजीचं खूप ते कौतुक करतात, मला बघून फार छान वाटते, खरंच खूप छान वाटते. आत्ता काल पण सांगत होती, अशी नातवंड पाहिजे की आजीला एवढा प्रेम करतायत ते दोघे जण. म्हातारपणीच खरंच सपोर्ट हवाय. चालत्या फिरत्या घोड्याला नसला सपोर्ट चालतो, हाच खरा जीवन आहे. माझी पण मुलं चांगली आहेत, तसं काय प्रॉब्लेम नाही. खास जोशी रिक्षावरून तो कोण आहे?
मी ती हिला तेव्हा हिच्या तेव्हा लग्न नाही झालं.
नाही झालं.
आलेले.
होय.
झालं होतं, लग्न झालेलं त्यांचं. हो, लग्न झाल्यानंतर येऊन गेलेले. गोंधळाला आली तेव्हाच वाटतं.
हो.
गोंधळाला आली तेव्हा.
टायसन.
ये ये.
काय नाही करणार, काय नाही करणार.
नाही करणार, तू शांत त्याला असा हात लावायला तर. टायसन ये तू इथे बस.
तो झोपेतून उठून आलाय.
हा, बस, बस.
तो काय नाही.
टायसन बोला.
दुसऱ्या माणसात कोणाक घेत नाही का? आता तुमचं काय भोगलो?
नाही बोललो, ओळखलं वाटतं त्यांनी मला. मध्ये मी पण आले होते तर असं वाटते हाय येऊन गेले. हा टायसन, ए टायसन ओळखतो ना? माझ्या नातवाची पण आहे ती. काय ग? कृती, कृती.
टायसो.
हे वेगळं आहे तुमचं मुंबईमध्ये. टायसो.
मुंबईत तुम्ही खंयचा आता?
आमच्या घरात देवळाकडे दाजी दाजी म्हणून होते, दाजी कदम, त्यांची मुलगी आहे.
कदम.
ये इकडे.
तुम्ही ओळखत असाल तर ते ताशा वगैरे लग्न वगैरे असं घ्यायचे, लग्न वाजवायचे लोकांचं लग्नाचं. दाजी म्हणून बहुतेक आमरडचे लोक कोणी आमरडचे काय अनेक गावातले लोक त्यांना ओळखतात. पण आता ते नाही आहेत, माझे बाबा बरेच वर्ष झाले. मी काय होता तुम्ही?
शिवडी.
अच्छा, शिवडीला राहणार आहे.
हो.
लालबाग.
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 लालबागचा तो गणपती बघा त्याचं.
मी नाही तेव्हा गेले, आयुष्य माझं मुंबईत गेला, पण लालबागच्या गणपतीला मी लांबून पाया पडते, कारण मला गर्दीची फार भीती वाटते.
गर्दी आहे.
लालबागला जाते मी, मसाज वगैरे करायचं आहे, आता जाऊन करून आले.
मुंबईत लालबागलाच बाजार होतो. लालबागचा आता नवीन झाला ते बाजार आमचं.
होय होय. तू किती वर्ष झाली तुका जाऊन? किती वर्ष झाली?
काय?
बाजारात गेलं नसतं 15 वर्ष.
आता खूप वर्ष म्हणजे काय, आणि मी मुंबईत जातच नाही आता. माका हे आता
तिका आता फिरवून आणतलो तिका जरा गाडयेत बसवून.
हा, गाडी आहे, नेऊ शकता ना, थोडंसं दाखवणार आहे.
हा, इकडे बाहेर.
मायाच्या देवाक आता.
मी कधी म्हणजे तीच पाया पडायला जाते.
तुका नेव, तुका नेवया.
आहे ना.
गे.
माका काही चालवत गावत नाही.
गे आहे, तू माहेरच्या देवळात जाऊया.
कधी?
कधी पण तू सांगशील तेव्हा.
काय ते वसई गाव म्हटलं ना?
तळवडे.
जवळ आहे ना माहेर आहे.
जाऊया, जाऊया. पण खाली उतरा देवळात जातलं का? देवळात गाडी जाणार ना.
तुझी मैत्रीण नेली आता कडे घेत आता अरे इकडे येऊ आता.
उगाच तिका सांगितलेला तिकडे लाकडा जमा कर, ह्या जमा कर, पावसात ना काय जावची गरज आहे बाहेर?
पण त्यांना झेपणार नाही ना करायला.
नाही.
ते सकाळी पेटनच लाकडा.
Thank you.
ती मोठी मी काय ह्या कपाटेच लाकडा म्हणून तर बारकी वाचायचा हातात माझ्या या आणि तिथे इथे बसलो.
तुम्ही आम्हाला ना फार असं
कोण नाही.
अगं कडीच येऊ लागली.
काय?
आणि मग काय करू, एकदम मी माझा एकदम ह्या झाला.
म्हणजे जोरात गडगडला का तुका भिरभिरा होता?
काय?
जोरात गडगडला का तुका भिरभिरा होता?
भीती कसली आता, ह्या सगळ्या दार उघडून आग येतात घरात. मग काय करू, ह्या काळात किटला हवे येतो.
होय, किटाळा येत.
हो, तेव्हा तर हवे होतच ती रात्री कमी ते दिवशी
होते का?
बाहेर गेलो.
बाहेर.
होतं, बापरे. मी एवढ्या वर्षात मुंबईला राहून, मुंबईत होतो पाऊस, पण असं दाखवूनही देत नाही. गावात कसं ओपन आहे ना, ओपन प्लेसमुळे सगळं ते वादळ वगैरे असं माहीत पडतं. असं गडगडायला लागलं आणि विजा कडकडायला लागले, सगळे एकत्र बसून होतो आम्ही. आणि मी मुलांना म्हणते, माझ्या बाबांना पहिले मोठं विजा वगैरे कडकडले की लोखंडाच्या वस्तू अंगणमध्ये टाकून द्यायचे, म्हणजे वीज पडत नाही. तर आता हे सगळं लोखंड झाले ना आपल्या घरांना, तर आता भीती नाही हा. आता भीती नाही, पण इकडे भीती वाटत होती. जेव्हा थांबलो तेव्हा जीवात जीव आला सगळ्यांचा.
आहे नाही घाबरत आमची आई. गडगडाक लागला का बाहेर बसता.
माका ते गडगडाची सवयच आहे. म्हणजे तरुण बिडून मी गडगडा वाचतात, पण आता या करतच नाही.
बघितलं? आता लगेच स्टोरी चेंज झाली आहे याची.
होय, तरुण
आता सांगते, आता सांगत होते घाबरले.
माझ्या बरोबर आहे का, आम्ही जेवण ठेवायचा आणि ती माझी ती बहीण आहे. ते घर तिथं तो काढून मी जाते.
मी पण
तर एक कोपरो लावूया, करूया एक कोपरो यावर्षी.
काय?
करूया एक कोपरो.
कोपरा आता लाभ काय झाला, माझी शेती नाही होती तेव्हा म्हाताऱ्यांची शेती होती. आम्ही नाही, ते म्हातारे सासू आणि सासरे वारले, ते माका माहिती नाही. त्याच्यानंतर माझा लग्न झाला.
तर पाण्याचं हे कुठे आहे?
सासू सासऱ्यांबरोबर भांडत राहिलं होतं म्हणून आजोबाने लवकर लग्न करूक नाही.
सासू सासरे तेव्हा होती, सासू नाही म्हणजे सासू नाही.
ते भांडशी म्हणून आजोबांनी लेट लग्न केल्यानी. ते कंटाळले असते सासू सासरे तुझे.
आधी कट्टा.
हे असे काहीतरी माका काय किलो.
असू दे, मला पण बरं वाटेल, त्यांना पण बरं वाटते. असं असे मजाक केलं ना, आपलं मन समाधान राहतं, डोक्यामध्ये काही असे विचार येणार
जाऊ तरी बाई माका हसलो.
हा, मग.
आता इतकी माणसं होय कोण?
कोण आहे?
होत का माका?
बरं आहे, ठीक आहे. ते पाण्याचं इकडे काय येते मग संध्याकाळी येते. तयारी करा सगळी.
आहे, डोळ्यातला पाणी पुस, पाणी पाणी पुस.
कधी माका खराब
मला म्हातार आता मी पण नाही बोलत नाही जास्त. चला, येते हा, बाय. होय होय, चला.
आधी कोणची कोण हाऊस ती ठरवा ती.
हा, एक बहिणी बहिणी समजू शकतो आपण, कसं मोठी बहीण लहान बहीण असं काहीतरी मला अंदाज वाटतो. पण असू दे, खूप बरं वाटलं तुम्हाला. मला बघायचं भेटायचं होतं मनापासून, ते भेटले आणि तुम्हाला thanks. चल, तुझं नाव मयुरी ना?
हो.
माका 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 बोल ना, माका माका. मी ऐकत होते, शिकवतात ना, थोडं थोडं प्रयत्न करायचा. तर गावात राहायचं म्हणजे मालवणी आलं पाहिजे. मी पण खूपशी विसरली, मला पण येत न बोल असं असं बोलेन, पण मध्ये मध्ये चुकते थोडं. चला, ओके, बाय. आता नाही येणार.
तो येतोय 5 मिनिट.
खाली उतरते ना.
ओके, बरा वाटला.
खूप खूप बरं वाटलं, मस्त.
आमका पण आजी खुश झाली.
सुखाने राहा, आनंदाने संसार करा, बस एवढंच. माझी 8 नातवंडामध्ये तुम्ही एक समजून करा.
तर मंडळींनो, आमचे ना सबस्क्रायबर इलेले आज्याक भेटासाठी. कसं वाटलं आहे?
बरा वाटला.
हा.
म्हणजे कपाळाची ह्या काळी टिकली माझी वरी.
तर आता ती गेली, सोडून येले तेंका रस्त्यावरती. तिची रिक्षावाला आमच्या बाजूकच होतो, पण तो काही गेलो, त्याच्यामुळे ती हळूहळू चलत गेली. ती म्हणाक लागली, वाय जरा पाय साफ करताय. मस्त की गुलाबी साडी आणि गाडी लाल लाल म्हण.
काळी गुलाबी साडी आणि लाल लल्ली. अरे, माझी जीभच कशी काय झाली याची?
कशी काय?
तर ह्या दिवशी घडघडला तेव्हा.
कधी दरवर्षी घडघडतच नाही होत आहे.
नाही, इतक्या नाही रे बाबा.
काय सांगताय?
असा 2 दिवस पहिला त्या घडघडला ना, तेव्हा ना ही दार धरून हे फडके तरी लावलं, जपतून धरले तरी ती पकडेसून कोणतरी 5 माणसा लकटतात तसा. मग लकटला माका उतानीच पडले. दार ऐक ना, थंयसून माझा आता असं जाता, पटकन म्हाका बोलाक येत नाही, जीभ लढयता ह्या बघ.
मी एक शब्द तोंडात ना काढूक नाही, त्याच्यात तू 300 शब्दाचो निबंध लिहिलंस आणि सांगता बोला घेणार नाही म्हणून.
नाही रे बाबा, त्या गडगडला तेव्हा असा झाला माझा.
असो बाबा कधीच पाऊस नाही म्हण.
पाऊस काय असं कधी पाऊस लागा, पण असा इतक्या घडघडा नाही.
ह्या दरवर्षीच असता. खरं सांगा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुमच्या आजूबाजूक सुद्धा भरपूर माणसं अशी असतील की जी सांगतील यावर्षी बाबा पाऊस असो कधीच पाऊस नाही, कधी असो कधीच पाऊस नाही.
पाऊस पाऊस
यावर्षी शेती औकत नाही. या दरवर्षीच, दरवर्षीच ताच.
पाऊस लय झाला. पाच पण.
यावर्षी बाबा ह्या झालाच नाही, यावर्षी बाबा एवढा झालाच नाही, असा असता काय?
हो.
मान्य करू काय की बाबा हो असता दरवर्षी तेवढा.
तर बाय ह्या तिया आधी, ती आधी एवढं होतं आता तिया काय कोणतरी माणूस मेला तर तिया काय करी?
काय करी?
काय करी?
काय करी?
आऊ त्या काजीवर थंय होत्या तकडे चढान रोज.
त्या काजीवर चढा का मी काय पिसावलेलं आहे काय?
ते काजूवर चढान माणसा कशी मरतात, कसे डाळतात, कसे ह्या करतात.
मग बघी तेव्हा माझ्या डेअरिंग होती ना.
आणि ते जा बघ आणि मग माका सांगस, अशी लाकडा घालतात, अशी तिकी डाळतात आणि त्याच्यावर परत पुन्हा घालतात.
अगे मग माझं डेअरिंग होती ना तेव्हा, अजून असा तुझ्यासारखी घाबरलोय का मी?
मी उठलं मग आई ह्या ती तो कोणी सांगल्या रे माका तिया सांगत. अगे मी काजीवर चढान बसलो, तकडे काज होती
आणि एकदा लाकडा बांधलेलं आहे की ना?
हा? होय होय, असं जाण बघीस, पण म्हातारे गाळी घाली तुका. ह्यो पोर ना खरा तर ऐकत नाही, ह्यो आता काय सांगतात तू तुका.
म्हाताऱ्यांचा गाळी घालीचा नाव सांगू नको. आज तगत तू सुद्धा माका गाळीच घाली दिलंस.
गाळी का तेव्हा गाळीच घालते माझ्या थोडी माझी इटम नाही केलंस. आता मी हकडे गेले, व्हाळा बिळा धूप बी गेले तकडेच्या पाड्या.
अगे लहान होतंय तेव्हा, एवढी जर अक्कल असली असती माका ना.
जीव परान ती घाली तुका तर तिका चकू होलस, तिचो कनो मोडलेलो आधी हिच्या आवशीचो मोठी ती.
असो आता जाऊन देत. मी काय म्हणतोय, एक गाणं फक्त म्हण आणि ही व्हिडिओ मी इकडे संपवून देतोय, बरोबर? गुलाबी साडी आणि नाही काय, गुलाबी साडी आणि गाडी लाल लाल,
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, लाडी
गाडी लाल लाल, दिसते मी भारी, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
गुलाबी साडी
बोल.
राजा फोटो माझा काढ.
दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
दिसत मी भारी, माझा फोटो राजा काढ. हे झाला का?
चला तर व्हिडिओ मजा येईल ना तुमका व्हिडिओत, खरा सांगा. तर ही व्हिडिओ मी इकडे संपवतोय. जरा पावसाळो असा तर घरातली थोडीशी कामं करू होई, जरा लाकडा इकडा जमा करू होई आणि सगळा जरा व्यवस्थित ठेवू गोया, कारण पावसाळ्यात जर गरम पाण्यान जर न्हावचा असा
तर लाकडं उचलायला लागेल.
हा, हे का दरवर्षी, ह्या का आता झाला दरवर्षी, पण ह्या का समजला आता पहिलं. अरे कशाला ती लाकडं जमा करताय, कशाला हे? आता आता काय समजलं तुला त्याच्यात?
गरम पाणी घालायला.
हं? म्हणजे आता तुका लाकडा दरवर्षी किंमत, लाकडाची किंमत त्याका समजली आता.
लाकडा या कधी.
तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय म्हण.
हा.
भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.
व्हिडिओ तर ते पण म्हणजे मला काय हे आता काय बोलातच नाही.
जशी काय तू पहिली भारी बोलस हा, तशीच बोलस. चला.